न्यूज आवाज महाराष्ट्राचा पिंपरी चिंचवड पोलिसांची कारवाई दोन गावठी पिस्तोल आणि दोन जिवंत काळतुसे जप्त पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाने कारवाई करत अवैध शस्त्र विक्रीसाठी आलेल्या सूरज राजूगिराम वय वर्ष वीस या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला मोशी प्राधिकरण परिसरातून अटक केली आहे त्याच्याकडून एक लाख दोन हजार किमतीची दोन देशी बनावटीची पिस्तोल दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले आहेत आरोपी विरोधात एम आय डी सी भोसरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील अधिकारी दत्ता गुळीक आणि त्याच्या सहकारी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई करण्यात आलेली आहे यावर्षी आतापर्यंत सहा पिस्तोल जप्त करण्यात आले आहेत मान्य पोलीस आयुक्त साहेब यांनी काही गुन्हेगार जे आहेत जे कोण आहेत शस्त्रीचे बाळक यांच्यावर आम्हाला लक्ष ठेवण्यास सांगितलेले होते आणि त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करण्यास सांगितले होते असेच आमच्या माहिती काढत असताना गो आमच्या पथकातील आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील पोलीस अमलदार गणेश सावंत यांना गोपनीय बातमी मिळाली एकोणतीस तारखेला रात्री की एक सरळ गुन्हेगार हा मुशी परिसरात काही अवैध शस्त्र विक्री करता येणार आहे त्यावर आमच्या पथकातील ए पी गुळिंग आणि गणेश सावंत आणि विनोदवीर देवकर असे आमच्या पथकाने मुशी आरटीओ या परिसरात जाऊन त्या इन्फॉर्मेशन प्रमाणे शोध घेतला असता सुरज सूरज राजू गिराम हा सरा गुन्हेगार त्या ठिकाणी मिळाला आला संशयितरित्या त्याला त्याची झडती घेतली असते त्याकडे दोन पिस्तल देशी बनावटीचे पिस्तल आणि दोन राऊंड मिळू आले त्यावर आम्हाला त्याच्या चौकशीमध्ये असं कळलं की सदरचा विक्री करता तिथे आलेला आहे तर त्यावर आम्ही त्याच्यावर ताब्यात घेऊन त्याच्यावर एमआयडी चे भोसरी पोलीटेशन गुन्हा दाखल करून त्याबाबत अधिक तपास करीत आहोत यांनी जे सदरचे वेपन आणलेले जे ते हे कुठून आणलेले आहेत कशा करता आणलेले आहेत त्याबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत आहे त्यात आपल्या भारतीय अत्यार कायदा त्या तीन आणि पंचवीस प्रमाणे तीन पाच पंचवीस प्रमाणे आम्ही जर गुन्हा दाखल केलेला आहे एमआय पोलिटेशनला आणि त्यानुषंगाने आम्ही आता अधिक तपास करीत आहोत काही आपल्या किती या वर्षी आम्ही मागील आता मैं पाच महिन्यामध्ये आम्ही जवळपास सोळा देशी बनवण्याची पिस्तल आणि जवळजवळ बेचाळीस राऊंड आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि आम्ही जे कोणी असे आमच्या म्हणजे बारकाईने लक्ष आहे की जे कोणी शस्त्रे विक्री करील किंवा बाळगतील असे सगळ्यात गुन्हेगार आमचं लक्ष बारकाईने कारवाई करत राहतो खर तर अनधिकृतपणे हे जे शस्त्र बाळगतात ह्याचाच वापर रात्रीच्या वेळी जे आहे गुन्हेगार कर करत असतात तर पेट्रोलिंग मध्ये कुठं अजून पेट्रोलिंग वाढवण्याची शक्यता वाटते का तुम्हाला शहरामध्ये कारण नागरिक जे आहेत त्यात तणावात राहतात ते पेट्रोलिंग आमची चालूच असते आम्ही पेट्रोलिंग आमची दिवसाही आणि रात्री आमची सगळ्या गाड्या वगैरे एकदम सगळ्या फिरत असतात पेट्रोलिंग चालू असते आणि जशी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल तशी इन्फॉर्मेशन आम्ही वर्कआउट करत असतो आम्ही yes, म्हणून पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनेलला युट्युब वर सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा